बातमी अकोल्यातून आहे. अकोल्यातील अकोटफैल भागात महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर भाजपच्या दोन गटांमध्ये राडा झाला. प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपचे विजयी उमेदवार शरद तुरकर यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यामध्ये शरद तुरकर गंभीर जखमी झाले. तुरकरांवरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अकोटफैल पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावरतीच हा हल्ला झालाय. यामध्ये अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली आहे. या प्रभागात शरद तुरकर हे भाजपचे एकमेव विजयी उमेदवार आहेत. प्रभागातल्या इतर 3 जागांवरती एमआयएमचे उमेदवार विजयी झालेत आणि या घटनेनंतर अकोटफैल परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय.
त्याच्यातून गैरसमजातून हा प्रकार झाला. ज्यांच्यावर हमला झाला ते आमचे शरद तुरकर भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. मी दोन्ही गटांना कळकळीची विनंती केली आणि तुमच्या मार्फत परत विनंती करतो की गैरसमजातून अजून काही अनुचित प्रकार करू नका. कानून आणि कायदा आहे या देशात आणि कायद्यानं काम होईल, ज्यांची चूक असेल त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु आता त्याचा विषय वाळवून परत ज्याला म्हणतात गृहकलह किंवा गृहयुद्धासारखं नाही झालं पाहिजे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की शांतता ठेवावी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.